नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गायकवाड यांचा नगरसेवक ते दोन वेळा आमदार बनण्यापर्यंतचा संपूर्ण राजकीय प्रवास. सन 1 जुलै 1976 रोजी बुलढाणा शहरामधील एका सामान्य कुटुंबात संजय गायकवाड यांचा जन्म झाला. संजय गायकवाड यांना पहिल्यापासून शिक्षणामध्ये जास्त आवड नव्हती, त्यामुळे सन 1983मध्ये संजय गायकवाड यांनी 9वी उत्तीर्ण होऊन शाळा सोडून दिली व काही वर्षांनी बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा घेऊन संजय गायकवाड यांनी बुलढाणा शहरातील छोटी छोटी कामे करण्यास सुरुवात केली आणि बुलढाणा शहरातील स्थानिक जनतेचं सुद्धा संजय गायकवाड यांना पाठबळ मिळायला लागलं. शिवाय काही वर्षांनी संजय गायकवाड यांनी पहिल्यांदाच बुलढाणा नगर परिषदेची निवडणूक लढवली आणि पहिल्याच नगर परिषदेच्या निवडणूकमध्ये विजय मिळवत संजय गायकवाड हे पहिल्यांदाच नगरसेवक बनले. नगरसेवक होताच संजय गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात जनतेची कामे करण्यास सुरुवात केली. तब्बल 28 वर्ष संजय गायकवाड यांनी बुलढाणा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं. या दरम्यान सभापती, स्वीकृत सदस्य या पदावर काम करण्याची संधी संजय गायकवाड यांना मिळाली. नगरपालिकेत काम करतानाच संजय गायकवाड यांनी विधानसभेची तयारी सुरू केली होती आणि सन 1999मध्ये पहिल्यांदाच अपक्ष बुलढाणा विधानसभा निवडणूक लढवली. मात्र संजय गायकवाड यांना 5000 मतच मिळाली. 1999 ते 2004 या 5 वर्षाच्या कार्यकाळात संजय गायकवाड यांनी अनेक आंदोलन केली व मतदारसंघातील जनतेला आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला. त्यामुळे मतदारसंघात संजय गायकवाड यांची लोकप्रियता वाढू लागली. शिवाय 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांना 32,000 मतेच मिळाले. पण संजय गायकवाड यांनी संघर्ष सोडला नाही आणि सतत मतदारसंघातील जनतेची कामे केली. याच दरम्यान संजय गायकवाड यांनी काही वर्षांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. मात्र 2009च्या विधानसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले, अंगावर केसेस घेतले, मतदारसंघाचा दौरा केला. त्यामुळे मतदारसंघामध्ये एक वातावरण संजय गायकवाड यांच्यासाठी तयार झालं. 2014 साली संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली. यावेळेस सुद्धा संजय गायकवाड यांना 35,000 मतावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडला व shivsena पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. संजय गायकवाड यांची राजकीय शैली व मतदारसंघातील ताकद बघता बुलढाणा जिल्ह्यातील shivsena पक्षाचे पदाधिकारी यांनी संजय गायकवाड यांना बुलढाणा उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. shivsena उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी संजय गायकवाड यांनी चांगल्या प्रकारे पार पाडली व नव्या जोमाने, नव्या उमेदीने पुन्हा राजकारणात आपल्या राजकीय प्रवाहाची सुरुवात केली. 35 वर्ष घेतलेल्या मेहनतीचं फळ संजय गायकवाड यांना 2019च्या बुलढाणा विधानसभा निवडणुकीत मिळालं. संजय गायकवाड यांनी 67,785 मत घेत काँग्रेस पार्टीचे उमेदवार हर्षवर्धन सपकाळ यांचा अवघ्या 36,469 मतांनी पराभव केला व पहिल्यांदा बुलढाणा मतदारसंघाचे आमदार झाले. आमदार होताच संजय गायकवाड यांनी निस्वार्थपणे 5 वर्ष बुलढाणा मतदारसंघातील जनतेची कामे केली आणि करोडो रुपयाचे विकास कामे मतदारसंघात केली. 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कार्यकाळात संजय गायकवाड यांनी पदवी महाविद्यालय, सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांना निधी मिळवणे, तसेच धार्मिक सामुदायिक केंद्र बांधणे, 77 बौद्ध विहार विकसित करणे व अत्याधुनिक कार्डिओ केअर सेंटरची स्थापना करणे असे अनेक कामे संजय गायकवाड यांनी केली. त्यामुळे 2024च्या बुलढाणा विधानसभा निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांनी 91,660 मतं घेत ठाकरे गटाचे उमेदवार जयश्री सुनील शेळके यांचा अवघ्या 841 मतांनी पराभव केला आणि दुसऱ्यांदा बुलढाणा मतदारसंघाचे आमदार बनले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.